नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या
दुसरा छोटा. पहिल्याला 7 वेळा निवडून दिलो, म्हणून 7 वेळा निवडून दिल्याच्या नंतर 7 वेळा निवडून देणारा काँग्रेस पक्ष, 7 वेळा दिलो चाकूरकर साहेबांना. मग पर्याय आपण काय केलो, काँग्रेसने काही नाही केले, आता मोदीजी काहीतरी करतील, मोदीजीची हवा आहे म्हणून आता परिवर्तन करू, परिवर्तन करू म्हणून मोदीजींना सुद्धा 10 वर्ष दिलो. 10 वर्षामध्ये काय केले मोदीजी? काल लातूर धाराशिवला आले, एवढ्या एवढ्या गप्पा मारले, खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारले, परंतु आपण 10 वर्षात काय केलो ते सांगायचं विसरूनच गेले. कदाचित त्यांना विसरच पडला. आपण लोकांना समोर काय आलो होतो, 15 लाखावर काही बोलले नाही, बेरोजगारीवर काही बोलले नाही, महागाईवर काही बोलले नाही, कशावरच काही बोलले नाही. आणि आता विषय आपल्या लोकांची दिशाभूल अशी होती की मग आता भारतीय जनता पार्टी काही करू शकत नाहीये, मग आता पुन्हा दुसरीकडे चला. दुसरीकडे नाहीये, आपल्या पुढे पर्याय भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस आता दोनच पक्ष असे नाही. आपली भारतीय लोकशाही बहुसंख्य पद्धतीची आहे, कारण आपण अमेरिकेसारखे दोन द्विपक्षीय लोकशाहीमध्ये आपण जगत नाहीये, आपण बहुसंख्य बहुपक्षीय ह्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये जगतो. आपल्याला पर्याय अनेक आहेत, आपण तो पर्याय अवलंबला पाहिजे, सर्वांपुढे आपण हे केला पाहिजे. आपला पर्याय एकच आहे, माझा उद्देश एकच आहे, मी मराठवाड्यामधला आहे, माझं गाव निलंगा तालुक्यामध्ये आहे आणि म्हणजे लातूर जिल्हा हा सर मराठवाड्यामध्ये प्रगतशील जिल्हा म्हणून आहे. आणि <clears throat> मराठवाड्याचे प्रश्न कुणीही मांडत नाही, भाजपचाही नेता मांडत नाही, काँग्रेसचाही मांडत नाहीये. आज भारत देश हा 15 ऑगस्ट 1947 ला स्वतंत्र झाला. मराठवाडा हा 17 सप्टेंबर 1948 ला हा हैदराबादच्या जुलमीतून स्वतंत्र झाला, निजामाच्या राजवटीतून मुक्त झाला. परंतु माझ्या मराठवाड्याची व्यथा कुणाला सांगता नाही आली. माझी मराठवाड्याची व्यथा आज प्रत्येक जण जाती धर्माचं राजकारण करते, सुडाचं राजकारण करते, एखाद्या जातीला भडकवायचं, दुसऱ्या जातीला हे करायचं, ज्या जातीचं मतदान जास्त आहे त्या जातीला उचलून धरायचं, तसं नाहीये. ते जातीचा विचार करत नाहीये, त्यांच्या स्वतःच्या पोळ्या बाजून घेण्याचा प्रयत्न करतात. मला एवढंच सांगायचे, आज मराठवाड्यामध्ये पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे, पाण्यावर कोणी बोलत नाहीये. आज मला वाटतंय लातूर शहरात, लातूर जिल्ह्यामध्ये दिवसाला एक वेळाही पाणी येत नसेल, 8 दिवसातून तरी येतंय कधी माहिती नाहीये सर मराठवाड्याची दयनीय अवस्था. आज माझ्या मराठवाड्याची ताकद, माझ्या मराठवाड्याची ताकद संपूर्ण देशाला सांभाळली इतकी आहे, परंतु आज माझ्या मराठवाड्याला लाचारी पत्करावं लागते त्या मुंबईच्या पुढे, पश्चिम मराठाच्या पुढे, विदर्भाच्या पुढे. का तर आपले राजकीय नेते जे आहेत मराठवाड्यातून जाणारे ते कमी पडलेले आहेत आपले. आज आदरणीय विलासराव देशमुख साहेब गेले, आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब गेले, आमचे निलंगेकर साहेब गेले, प्रमोदजी महाजन साहेब गेले. त्यांच्या ह्याच्यामध्ये मराठवाड्याला एवढा त्रास झाला नाही. त्यांच्या माघारी आज मराठवाड्याला जो त्रास होतोय ती कुठेतरी पोकळी आपल्याला भरून काढायची आहे. म्हणून सर अपक्ष आणि ते पोकळी हे अपक्ष ॲडव्होकेट उमेदवार ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलीकर म्हणून मी भरून काढू शकतो. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला अनुक्रमांक 24 ला तुतारी चिन्ह आहे आणि आपल्या मराठवाड्याची पोकळी भरून काढायची आहे. मराठवाड्याची पोकळी का तर तिथं शेतीचा प्रश्न आहे. शेतकरी जगला तर शेतमजूर जगतो. आज पुण्यासारख्या ठिकाणी सर, पुण्यासारख्या ठिकाणी लातूरमध्ये अर्ध लातूर म्हणण्यापेक्षा लातूरमधला घरांचे एक माणूस पुण्यामध्ये आहे. का तर इथल्या इथं जर लातूरमध्ये माझा रोजगार उपलब्ध झाला तर पुण्या मुंबईला जाण्याची आवश्यकता येणार नाही. आमचा मी इथंच रोजगार करू आणि इथंच आमची शेतीबाडी सांभाळू. तर दुसरा विषय आहे सर, पुण्यामध्ये हिंजवडी या जळकोटपेक्षा छोटं गाव आहे, ग्रामपंचायत आहे हिंजवडी. हिंजवडीमध्ये IT कंपन्या कमीत कमी 500 कंपन्या उभा टाकल्या. माझ्या लातूरमध्ये माझ्या जळकोटसारख्या ठिकाणी काय IT company उभा टाकू शकत नाही? IT कंपन्या जर उभा टाकल्या तर माझ्या